शहापूर-सापगाव हा शहापूर तालुक्यातील मुख्य रस्ता आहे. या रस्त्यावरनं दररोज हजारो प्रवासी प्रवास करत असतात. त्यामध्ये रिक्षा चालक असतील, महिला असतील, नोकरवर्ग असेल, अनेक प्रवासी यावरनं प्रवास करत असतात. मात्र या रस्त्याची गेली अनेक वर्षे दुरावस्था झालेली आहे. आता पावसाळा सुरू झाल्यामुळे तर खूपच रस्त्यात खड्डे पडलेले आहेत. त्याच्यामुळे अनेक अपघात देखील होत आहेत. अपघातामध्ये अनेक प्रवासी जायबंदी देखील होत आहेत. म्हणून आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष शहापूर तालुक्याच्या वतीने आज तालुक्याचे तहसीलदार, पोलीस निरीक्षक आणि MSRDCचे अधिकारी यांना आम्ही पत्राद्वारे एक निवेदन दिलेलं आहे की येत्या 7 दिवसाच्या आत आपण शहापूर-सापगाव हा या रस्त्याची चांगल्या पद्धतीने दुरुस्ती करावी, जेणेकरून प्रवाशांना जाण्यायेण्यासाठी तो रस्ता सोपा होईल. आणि जर आपण 7 दिवसाच्या आत व्यवस्थित रस्ता केला नाही तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने येत्या शुक्रवार दिनांक 4 जुलै रोजी आम्ही शहापूर-सापगाव रस्त्यावरील खड्ड्यात बसून गांधीगिरी आंदोलन करणार आहोत. आणि या आंदोलनामध्ये मी शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील प्रवाशांना विनंती करतो, सर्वपक्षीय लोक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, की आपण हा जनसामान्यांचं आंदोलन समजून आपण या आंदोलनामध्ये उत्स्फूर्त भाग घ्यावा.